भिंगार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेत महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथी सोहळा प्रेरणादायी वातावरणात पार. अहिल्यानगर येथे अठ्ठावीस नोव्हेंबर, शुक्रवार रोजी भिंगार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे पस्तीसाव्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. या प्रसंगी चेअरमन अनिलराव मधुकरराव झोडगे यांनी महात्मा फुले यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक योगदानावर प्रकाश टाकताना स्त्री शिक्षणासाठी फुले दाम्पत्यांनी भोगलेल्या संघर्षांचा उल्लेख केला. समाजजागृती, शिक्षणाचा प्रसार आणि वंचितांच्या उन्नतीसाठी त्यांनी केलेल्या कार्याचे स्मरण त्यांनी उपस्थितांना करून दिले. या प्रसंगी चेअरमन श्री अनिलराव मधुकरराव झोडगे, व्हाईस चेअरमन श्री किसनराव चौधरी, संचालक राजेंद्र पतके, कैलासराव खरपुडे, विष्णू फुलसौंदर, अमोल धाडगे, महेश भाऊ झोडगे, माधव गोंधळे, कैलास रासकर, कैलास दळवी, रुपेश भंडारी, सौ तिलोत्तमा करांडे, सौ अनिता राजेंद्र भुजबळ, नामदेवराव लंगोटे, एकनाथराव जाधव, तज्ज्ञ संचालक रामसुख मंत्री, राजेंद्र बोरा, सी ए, मुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत महाजन, शाखा व्यवस्थापक योगेश भगत तसेच अधिकारी, कर्मचारी आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे व्हाईस चेअरमन श्री किसनराव चव्हाण म्हणाले की महात्मा ज्योतिबा फुले यांनी आयुष्यभर जात, भेदभाव आणि अंधश्रद्धांच्या विरोधात लढा दिला. सामाजिक समतेची ज्योत पेटवून शिक्षणाचा दिवा प्रत्येक घरात पोहोचवण्याचे महान कार्य त्यांनी केले. त्यांच्या कार्याची प्रेरणा घेत आपणही समाजातील शेवटच्या घटकापर्यंत विकासाची संधी पोहोचवली पाहिजे, असे ते म्हणाले. संचालक मंडळाने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की महात्मा फुले यांनी शिक्षण, सामाजिक न्याय आणि समानतेची ज्योत पेटवून देशात क्रांतिकारी बदल घडवून आणले. त्यांच्या कार्यामुळे वंचित समाजाला नवी दिशा मिळाली. आजच्या पिढीने फुले दाम्पत्यांच्या संघर्षातून प्रेरणा घेऊन समाजातील दुर्बल घटकांसाठी कार्य करण्याची गरज आहे. भिंगार अर्बन कोऑपरेटिव्ह बँक सदैव सामाजिक बांधिलकी जपत अशा उपक्रमांना प्रोत्साहन देत राहील, असे संचालक मंडळाने सांगितले. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध, प्रेरणादायी आणि समाजजागृतीचा संदेश देणारा ठरला.
आज अ, महात्मा ज्योतिबा फुले क्रांतीसूर्य यांच्या एकशे पस्तीसाव्या पुण्यतिथीनिमित्ताने भिंगार अर्बन बँकेच्या वतीने माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळ सदस्य यांच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आले.